इस्रायल आणि इराण युद्धात भारताचे पाच खास मित्र कोण आहेत आणि ते कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि त्यांची भूमिका काय आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. इस्रायल इराणमधील परिस्थिती दिवसेंदिवस अधिक बिकट होत चालली आहे. ही लढाई अधिक भीषण होत आहे. या युद्धात भारताच्या भूमिका तटस्थतेची आहे. मात्र भारताचे पाच पक्के मित्र कोणत्या बाजूने आहेत ते महत्त्वाचे आहे. इराण इस्राईल युद्ध अजून भीषण होत चाललंय. दोन्ही बाजूंकडून जोरदार हल्ले प्रतिहल्ले सुरू आहेत. रात्री उशिरा बॅलिस्टिक मिसाईल्सने हल्ले केल्यानंतर इराणकडून आता ड्रोन्स डागले जात आहेत. इस्राईलसुद्धा या हल्ल्याचं प्रत्युत्तर देत आहे. हे युद्ध वेळीच थांबले नाही तर भीषण रूप धारण करेल. या युद्धाचे मध्य पूर्वेशिवाय संपूर्ण जगावर परिणाम दिसून येतील. भारताने या तणावाबद्दल आपली भूमिका आधीच स्पष्ट केली आहे. आता नजर भारताच्या पाच खास मित्रांवर आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री. हे युद्ध वेळीच थांबले नाही तर भीषण रूप धारण करेल. या युद्धाचे मध्य पूर्वेशिवाय संपूर्ण जगावर परिणाम दिसून येतील. भारताने या तणावाबद्दल आपली भूमिका आधीच स्पष्ट केली आहे. आता नजर भारताच्या पाच खास मित्रांवर आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांनी इराण इस्राईल युद्धावर भारताची तटस्थ भूमिका मांडली. कारण लढणारे दोन्ही देश भारताचे खास मित्र आहेत. यांच्यासोबत भारताचे वर्षानुवर्षे व्यापारी संबंध आहेत. त्यानंतर भारताच्या भरवशाच्या विश्वासार्ह मित्रांमध्ये Russia, Saudi Arabia, America, France आणि कतरचं नाव येतं. यात कतर आणि सौदी अरेबिया हे दोन मुस्लीम देश आहेत. रशिया आणि अमेरिका नेहमीच परस्परांच्या विरोधात असतात, असे म्हटले जाते. इराण इस्राईल युद्धात अमेरिका थेटपणे इस्रायलच्या बाजूने उभा आहे. ट्रम्प इराणसोबत न्यूक्लिअर डीलबद्दल बोलत आहेत. त्यामुळे अमेरिकेनं इराणविरोधात कठोर भूमिका घेतलेली नाही. 7 टप्प्यांची बोलणी झाली आहे. आठव्या टप्प्याची बोलणी 15 जून रोजी ओमानमध्ये प्रस्तावित होती. सध्या ही बैठक अनिश्चिततेच्या भोवऱ्यात आहे. अमेरिकेने अजूनही इराणला चर्चेच्या टेबलावर येण्याची संधी दिली नाही. इराण इस्राईल लढाईत सौदी अरेबियाने इराणच्या बाजू घेतली आहे. पण त्यांनी जाहीरपणे इस्रायलचा विरोध केलेला नाही. संयम बाळगण्याचंच आवाहन केलं आहे. त्यामुळे हे युद्ध पुढे वाढलं तर सौदी अरेबिया काय भूमिका घेणार, इराणची साथ देणार का, यावर लक्ष असेल. इराण इस्राईल संघर्षात नेहमी सौदीची भूमिका तटस्थ राहिली आहे. भारताचा खास मित्र रशिया त्यांना इस्राईल इराणमध्ये शांतता करार घडवायचा आहे. या युद्धात अमेरिका इस्राईलच्या बाजूने उभी आहे. त्यामुळे संघर्ष वाढल्यास रशिया इराणच्या बाजूने उभा राहू शकतो. अमेरिकेने राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून रशिया-युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. पण त्यांना यश मिळत नाही. फ्रान्स इराण इस्राईल तणावासाठी दोन्ही देशांना जबाबदार धरतोय. फ्रान्स इस्राईलच्या बाजूने जाऊ शकतो. फ्रान्स सरकारने इराणला तात्काळ अमेरिकेशी बोलून तोडगा काढण्याचा सल्ला दिला आहे. सध्या संघर्ष वाढल्यास फ्रान्स इराणच्या बाजूने उभा राहू शकतो. मुस्लीम देश कतरने या तणावासाठी इस्राईलला जबाबदार धरलं आहे. कतर स्वतःला शांततेच्या बाजूने असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. उद्या युद्ध वाढल्यास कतर काय भूमिका घेतो याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कतर भारत आणि सौदी अरेबियाप्रमाणे तटस्थ राहण्याचा निर्णय निवडू शकतो.